अण्णाचं ॲडव्हान्स अभिनंदन करायला आलो आहे.
हो, थोडं कॅमेरा प्लीज.
आता ह्या ॲडव्हान्स अभिनंदनासाठी काही ज्योतिषी लागेल. हा? ऑफिस आहे का बंगला आहे काय ऑफिस आहे?
चला चला चला.
मी तुम्ही यायच्या आधीच म्हणलो की बघितल्या बघितलं
हो, मस्त आहे. वा. बसा कुठे? दोन मिनिट, दोन मिनिट नाही, दोनच मिनिटं आलोय मी. मला शंकर भाऊकडे जेवण, महेश राणेकडे अभिनंदन करून अडीच तीन पर्यंत एका स्पॉटला पुण्यात पोहोचलो. अभिनंदन करायचं. मला खूप प्रवास करावा लागणार, मग चहा घरून घेऊन जायला लागेल, पाण्याची बॉटल. आम्ही बुके बिलकुल देत नाही,
एक मिनिट हा दादा, एक मिनिट.
ते तसेच पडून राहतात. तो आता हे कसं कॅडबरी खाण्याची स्पर्धा लागेल. खूप अभिनंदन, शुभेच्छा. आता बाहेर बसायचं, बाहेर बसू, चला.
राज्याच्या राजकारणानंतर पुणे जिल्ह्यातील राजकारणातल्या घडामोडींना वेग आलाय. chandrakant patil यांनी आमदार अण्णा बनसोडे यांची भेट घेतली. आपल्याला माहिती आहे अण्णा बनसोडे हे अजित पवारांचे खंदे समर्थक आहेत आणि अर्थातच पुणे जिल्ह्याचा पालकमंत्री कोण याची देखील आता चर्चा सुरू झाली. मात्र तत्पूर्वी नेमकी तुमच्या भेटीमध्ये काय चर्चा झाली? chandrakant patil पहिल्यांदाच तुम्हाला भेटायला आलेले आहेत आणि काय एकंदरीत चर्चेचा सूर होता?
चंद्रकांत दादा पाटील भेटायला येण्याचं कारण असं होतं की माझी तिसऱ्यांदा आमदार म्हणून निवड झालेली. दादाचे आणि माझे रिलेशन किंवा त्यांचे माझे संबंध चांगले असल्यामुळं एक सदिच्छा भेट म्हणून आज ते या ठिकाणी आलेले आहे.
अर्थातच असं जरी असलं तरी मंत्रिपदासाठी तुम्ही स्वतः इच्छुक आहात आणि आपल्या शहरामधले इतरही आमदार इच्छुक आहेत, त्या संदर्भात काही चर्चा झाली का? तुम्ही मंत्रिपद मंत्रिपद मिळावं म्हणून काय इच्छुक आहात?
पिंपरी चिंचवड शहराला गेली बेचाळीस वर्षापासून स्थानिक नेतृत्वाला मंत्रिपद मिळालेलं नाही, त्यामुळं पिंपरी चिंचवड शहरातील कोणत्याही स्थानिक नेतृत्वाला मंत्रिपद मिळावं अशी माझी मनापासून इच्छा आहे. खरं बघितलं तर राष्ट्रवादी Congress पक्षातर्फे आज मी तिसऱ्यांदा म्हणून आमदार निवडून आलेलो आहे. आदरणीय दादासोबत मी अनेक वर्षापासून, तुम्हाला आम्हाला सर्वांना माहिती असेल की मी त्यांचा एक कट्टर समर्थक म्हणून महाराष्ट्रामध्ये ओळखला जातो आणि दादा जो निर्णय घेणार आहे त्या निर्णयाशी आम्ही आणि माझ्यासहित राष्ट्रवादी Congress पक्षाचे सर्व नगरसेवक, राष्ट्रवादी Congress पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, राष्ट्रवादी Congress पक्षाचे सर्व कार्यकर्त्यांची ही मनापासून इच्छा आहे की पिंपरी विधानसभेला यंदा मंत्रिपद मिळावे म्हणून.
आपण हे मतदारसंघ राखीव असल्यामुळे इथं पक्षाची आणि ताकद वाढणं गरजेचं आहे, त्यासाठी म्हणून
तसं जर बघितलं तर समाजामध्ये पण आज मला मंत्रिपद भेटावं म्हणून आमच्या प्रत्येक समाज बांधवांनाही वाटतं आणि राष्ट्रवादी Congress पक्षाचे सर्व कार्यकर्ते असतील, नगरसेवक असतील, त्यांनाही वाटतं की तसं बघितलं तर मी ग्रासरूटचा कार्यकर्ता आहे, माझ्याकडं ग्रासरूटमधील कार्यकर्त्यांची ही टीम खूप आहे आणि त्या टीमला खऱ्या अर्थाने पक्षाच्या दृष्टिकोनाने जर पाठबळ आणि ताकद मिळायची असेल तर मंत्रिपद देणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
अगदी अर्थात तर आपण बघतोय माजी उपमहापौर असतील, विविध संघटनाचे पदाधिकारी असतील, या सगळ्यांची भेट घेत chandrakant patil यांनी आपल्या भेटीचं कारण गुलदस्त्या स्तरी जरी ठेवलं असलं तरी आगामी काळामध्ये जे काही मंत्रिमंडळ स्थापन होणार आहे त्या दृष्टीनेच या भेटीमध्ये चर्चा झाल्याचे आता स्पष्ट झालं आहे. व्हिडिओ सुरेश पाटील साहेब, गोविंद वाकडे, news eighteen Lokmat, Pimpri Chinchwad.